राष्ट्रीयचे आणि ठाण्याचे खासदार नरेशजी म्हस्के हे काल आमच्या शिवसेनेवरती असे म्हणाले की ज्यांचं शेंदूर उडालेलं आहे त्यांनी सिंदूरची काळजी करू नये. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे, शेंदूर आणि सिंदूर यातला जर तुम्हाला फरक जर कळला असता तर तुम्ही गद्दारी कधीच केली नसती. कारण सेंदूर हा परमेश्वराला लावला जातो आणि जर तुम्ही सेंदूर म्हणून जर म्हणत असाल तर त्या सेंदूर लावणाऱ्या परमेश्वराला जर विसरून तुम्ही गद्दारी करून घाबरून जर इतर पक्षात जाणार असाल तर तो तुम्हाला सेंदूर म्हणण्याचा मराठी माणसाचा अवमान करणारा प्रश्न आहे. कारण सेंदूर हा मराठी माणूस दगडाला देखील सेंदूर लावतो आणि त्याला परमेश्वर मानतो. मग त्याचं सेंदूर जरी पावसाच्या पाण्याने किंवा वारा वावदुळाने जरी उडून गेलं तरी त्या दगडाला मराठी माणूस कधी विसरत नाही. त्या ठिकाणी आल्यानंतर त्याला पहिलं प्रथम नमस्कार करतो, नतमस्तक होतो. त्यामुळे त्या सेंदुराची किंमत आपल्याला कळू शकणार नाही, त्या एवढी आपली पात्रता नाही. आणि सिंदूर यावरती मी जर असं म्हणेन की ज्यांच्या मागे तुम्ही फिरताय, त्या देशाचे पंतप्रधानांचे गुण गाताय, त्याच पंतप्रधानांनी सांगितलं होतं की या पाकिस्तानने आपल्या भारतावरती अतिक्रमण केलं होतं, या जे लष् ज्या लष्करांवरती गोळीबार केला होता, ज्या मराठी माणसांवरती काश्मीरवरती गोळीबार केला होता, त्याला सर्वस्वी पाठिंबा पाकिस्तानचं होतं. त्या पाकिस्तानच्या सर्व संबंधांशी संबंध तोडण्याची भाषा केली होती आणि आज या गोष्टीला सहा महिने देखील झालेले नाहीत. आणि आज जर आपण त्या सिंदूर ऑपरेशन सिंदूर म्हणून आपण सर्वांना सांगत होता आणि त्याचप्रमाणे पंतप्रधानांच्या पक्षाने भाजपच्या कार्यकर्त्यांनी सिंदूर देखील वाटण्याचा प्रयत्न केला, परंतु तो देखील जनतेने हाणून पाडला. कारण जनतेने सांगितलं सिंदूर हे तुम्ही द्यायचं नाही, आमच्या पतीने द्यायचं आहे ते. त्यामुळे त्याच्या बाबतीत देखील आपल्याला प्रत्युत्तर जनतेने नक्कीच दिलेलं आहे. आणि सिंदूर आज तुम्हाला शिवसेना आठवून देणार आहे की सिंदूर नक्की काय असतं, सिंदूराची किंमत काय असते. ज्यांचे पती, ज्यांच्या कुटुंबाचा आधार निघून गेलेला आहे, त्या कुटुंबाच्या आधाराचं सिंदूर आज पुसलं गेलंय, त्याची किंमत तुमच्या नेत्यांना नाहीच. आणि तुम्ही महाराष्ट्राचे, भारताचे नागरिक आहात, आपल्याला तर मुळीच नाही. कारण जर त्याची किंमत जर असती तर अशा पद्धतीने आपण वक्तव्य केलं नसतं. त्यामुळे आपल्याला सिंदूर आज होणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने होणारा सिंदूर हा कार्यक्रम महिला आघाडीच्या माध्यमातून होत आहे आणि तो सिंदूर भारताचे पंतप्रधान मोदी साहेबांना पाठवण्यात येईल असं मी आपल्याला जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.